ओव्या कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या. सुगंधानी वेडावतो अंगणी माझ्या मरवा, सुगंधानी वेडावतो अंगणी माझ्या मरवा. महालक्ष्मीला नेसवीन शालू हिरवा, महालक्ष्मीला नेसवीन शालू हिरवा. पारिजातकाचा गंध माझ्या मनाग मोहवी, पारिजातकाचा गंध माझ्या मनाग मोहवी. महालक्ष्मीच्या पायी सोनियाची गजोडवी, महालक्ष्मीच्या पायी सोनियाची गजोडवी. कोरंटीन लेला बघ नववधूचा तजेला, कोरंटीन लेला बघ नववधूचा तजेला. कटेवर आंबेच्या ग फुलांच्या हिमकला, कटेवर आंबेच्या ग फुलांच्या हिमकला. कोरंटी गदारातली अंगांग फुलली दाट, कोरंटी गदारातली अंगांग फुलली दाट. महालक्ष्मीला शोभ लाग गोट पाटल्यांचा थाट, महालक्ष्मीला शोभ लाग गोट पाटल्यांचा थाट. महालक्ष्मीच्या स्वागताला गुलाबही हसला, महालक्ष्मीच्या स्वागताला गुलाबही हसला. बाहूमध्ये महालक्ष्मीच्या बाजूबंद ग शोभला, बाहूमध्ये महालक्ष्मीच्या बाजूबंद ग शोभला. आसमंत करीतो धुंद बहरुनी ग हा चाफा, आसमंत करीतो धुंद बहरुनी ग हा चाफा. महालक्ष्मीला शोभतो तनमनी ग हा गोफा, महालक्ष्मीला शोभतो तनमनी ग हा गोफा. अबोली ही धरुणी फेर हसे आपुली मनात, अबोली ही धरुणी फेर हसे आपुली मनात. नीलभोकरीचा साज आंबे तुझिया कानात, नील भोकरीचा साज आंबे तुझिया कानात. रंगबेरंगी फुलांचा फुलूनिया झाला रथ. रंगबेरंगी फुलांचा फुलूनिया झाला रथ. महालक्ष्मीला शोभे हिरा माणिकाची नथ. महालक्ष्मीला शोभे हिरा माणिकाची नथ. वसंताचे आगमन आम्रमंजिरी सांगते. वसंताचे आगमन आम्रमंजिरी सांगते. जडावाच मंगळसूत्र शोभा सुवासिनी सांगते. जडावाच मंगळसूत्र शोभा सुवासिनी सांगते. महालक्ष्मीच्या स्वागताला रेखियली मी रांगोळी. महालक्ष्मीच्या स्वागताला रेखियली मी रांगोळी. लाविते मी हळदी कुंकू महालक्ष्मीच्या भाळी. लाविते मी हळदी कुंकू महालक्ष्मीच्या भाळी. सांजवेळी देवा पुढती लाविते मी सांजवात. सांजवेळी देवा पुढती लाविते मी सांजवात. सोनियाच्या पाऊलानं आली लक्ष्मी घरात. सोनियाच्या पाऊलानं आली लक्ष्मी घरात. सोनियाच्या पाऊलानं आली लक्ष्मी घरात.